शेतकरी मित्रांनो मी किशोर शिंगर एन के न्यूज मध्ये स्वागत आहे आपण आलो शिरजगाव कांदा मार्केट आवक अडीच हरी झालेलं आहे आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस वार शुक्रवार लिहिला सकाळचं सकाळचा आहे चला तर मित्रांनो जाणून घेऊया आजचे बाजार सोपडा माल आहे मित्रांनो ट्रॅक्टर मारला क्वालिटी बघू शकता मिडियम क्वालिटीमध्ये चोपडा डागी डागीमध्ये दादा कांदे का भाऊ गेले तीनशे पंच्याहत्तर तीनशे पंच्याहत्तर रुपये गेले मित्रांनो डागी कांदा आहेत चोपड्यामध्ये तीनशे पंच्याहत्तर रुपये पंचवीस कमी चारशे रुपये कुठला कांदा दादा कासली कसली होऊन आले दादा बिस्किट कलरमध्ये मित्रांनो पंचावन्न ते साठ पर्यंत सैजीत क्वालिटी बघू शकता डबल पत्ती माल आहे मित्रांनो बिस्किट कलरमध्ये दादा कांदे का भाऊ गेले भाव काय गेले साडे अकराशे मीडियम गोल्ट आहे मित्रांनो मध्ये क्वालिटी बघू शकता बिस्किट कलरमध्ये का भाऊ घे कांदे दादा अकराशे पाच रुपये कुठला कांदा सोळा सुरळा अकराशे पाच रुपये गेल मित्रांनो क्वालिटी बघू शकता मालाची दादा कांदे का भाऊ झाले आपले अकराशे पाच रुपये दादा परवडत घे एवढ्या भावामध्ये खर्च पण निघत नाही बरं दादा मग आता कुठपर्यंत भाव पाहिजे काही कमीत कमी दोन हजार ते पंचवीसशे तरी भाव पाहिजे दोन हजार पंचवीसशे रुपयात भाव पाहिजे बरोबर आहे दादा समजा शेतकऱ्याचा खर्च निघू शकतो हा बरोबर आहे ह्या भावात तर शेतकऱ्याचा खर्च पण निघू शकत खरी गोष्ट आहे खर्च निघत नाही दादा पाँगे, पाँगे ने ने तर मग आपल्याला म्हणजे तुम्ही आपण एक म्हणजे काय सांगाल भाऊ म्हणजे आपल्याला कुठपर्यंत कसं पाहिजे काय पाहिजे असं दोन हजार नाही विकला गेला पाहिजे असं तर दोन पैसे मिळतील नाही तर त्या शेतकऱ्याचा काहीच उरू शकणार बरोबर लेवल होऊन जाते धन्यवाद दादा शेतकरी नाराज झाले अकराशे पाच रुपये गेले ಮಿತ್ರ ಪನ್ ಅಕರಶೇ ಪನ್ ಅಕರಶೇ ಪನ್ ಮಿತ್ರ ಡಬಲ್ ಪತ್ತೆ ಕ್ವಾಲಿಟಿ ಬಗೂ ಅಕರಶೇ ಪನ್ ಚೋಪಡಾ ಮಧ್ಯಾಹ್ನ ಮಿತ್ರೋ ಮಧ್ಯಾಡಾ ಮೀ ಭಿ ತೀನಶೆ ರೂಪಾಯಿ ಡಾಗಿ ಮಾಲ ಮಿತ್ರಶೇ ರೂಪಾಯಿ ಗಾ अकराशे ब्याऐंशी रुपये घेईल मित्रांनो क्वालिटी बघू शकता मालाची अकराशे ब्याऐंशी रुपये अकराशे ब्याऐंशी रुपये पंचावन्न ते पासष्ट पर्यंत सहजी मित्रांनो अकराशे ब्याऐंशी रुपये कलरमध्ये मित्रांनो मिडियम गोल्ड कलरमध्ये क्वालिटी बघू शकता मालाची दादा कांदे का भाव झाले बाराशे पस्तीस रुपये दादा सरासरी कसं काय आज अकरा साडे अकरा बाराशे रुपयेपर्यंत सरासरी चालू आहेत हे काय भाव गेले म्हटले बाराशे पस्तीस बाराशे पस्तीस रुपये भावपट्टी दाखवा दादा गुलटी मिक्स मित्रांनो मीडियम गोलटा बाराशे पस्तीस रुपये आहे बाराशे पस्तीस रुपये गेले मित्रांनो दादा कांदे का भाव झाले बाराशे आठ कुठला कांदा करंजी बाराशे आठ रुपये मित्रांनो डबल पत्तीमध्ये क्वालिटी बघू शकता मीडियम गोल्ड आहे गोल्टी मिक्स बाराशे आठ रुपये नमस्कार गुलटी मित्रांनो नंबर एक क्वालिटीची गोलटी आहेत गोल्टी बघू शकता कलरमध्ये गोलटी दादा गुलटी का गेल मित्रांनो गोल्टी कुठली गोलटी पडेगाव पडेगाव दादा पडेगाव ना आलेत एक हजार सत्तर रुपये घेईल गोल्टी बघू शकता मित्रांनो एक हजार सत्तर रुपये एक हजार सत्तर रुपये गेल मित्रांनो गोल्डी एक हजार सत्तर रुपये मिडियम गोल्ड आहे मित्रांनो बिस्किट कलरमध्येच क्वालिटी बघू शकता मालाची बिस्किट कलरमध्ये मित्रांनो रिक्षा मारला माल मित्रांनो काय झाला दादा कांदे अकराशे पंचावन्न रुपये गेल मित्रांनो कुठला कांदा दादा बगावचा आहे अकराशे पंचावन्न रुपये गेलेला आहे क्वालिटी बघू शकता मालाची अकराशे पंचावन्न रुपये पंचावन्न साठ पर्यंत साईज मित्रांनो ते साठ रुपये ಹಾಂ ಬಾರಾಶೆ ಪನ್ಸ ಬಾರಾಶೆ ಪನ್ಸಿಮ ಗೋಲ್ಟಾಯ ಮಿತ್ರೋ ಕಲರ್ ಕ್ವಾಲ್ಟಿ ಬಗ್ಗೆ ಶಕ್ತ ಮಾಲೀ ಮೀಡಿಯಮ ಗೋಲ್ಟಾಯ ಕಲರ್ ಮೇಲೆ ರೀಶಾ ಮಾರ್ಲ ಮಾಲ ಮಿತ್ರೋ ದಾದ ಕಾ ಭಿ ಅಕರಶೇ ಪಂಚವ ಅಕರಶೆ ಪಂಚ ರೂಪ ಮಿತ್ರಾನೋ ಅಕರಶೆ ಪಂಚ ರೂಪಸ್ಕಿಟ್ ते ಮಿತ್ರಾನೋ ಪಂಚಾವನ್ ಸಾಪ ಸೈಜ್ ಗೋಲ್ಟಿ ಮಿಕ್ಸ್ ಕ್ವಾಲ್ಟಿ ಬಗ್ಗೆ ಶಕ್ दादा ದ का भाव अकराशे अकराशे पंच्याहत्तर कुठला कांदा खंडाळा अकराशे पंच्याहत्तर रुपये गेल मित्रांनो अकराशे पंच्याहत्तर रुपये पंचवीस कमी बाराशे रुपये बिस्किट कलरमध्ये मित्रांनो मिडीयम गोल्डा बिस्किट कलरमध्ये डबल पश्चिम आलेत दादा कांदे का बोल गेले अकराशे पंचावन्न रुपये कुठला कांदा खंडाळा दादा खंडाळून आलेत अकराशे पंचावन्न रुपये गेलेला आहे अकराशे पंचावन्न रुपये भाऊ बघू शकता अकराशे पंचावन्न रुपये बाराशे का भाव झाले बारा एकतीस बाराशे एकतीस बाराशे एकतीस रुपये गेलेले आहेत मित्रांनो पंचावन्न ते पासष्ट पर्यंत सहीज बाराशे एकतीस ट्रॅक्टरमधला माल मित्रांनो ट्रॅक्टरमधला पंचावन्न ते साठपर्यंत सईज आहे पंचावन्न ते साठ सहीज क्वालिटी बघू शकता ट्रॅक्टरमधला माल आहेत दादा कांदे आपले आहे का भाव गेले अकराशे साठ कुठला कांदा नऊ नऊ दादा नवरून आलेत अकराशे साठ रुपय गेले अकराशे साठ रुपये रुप सु सैज मित्रांनो पंचावन्न ते पासष्ट पर्यंत कलर मध्ये सुपर क्वालिटीच माल आहे दादा कांदे का भाऊ गेले तेराशे बावन्न तेराशे बावन्न रुपये गेले कुठला कांदा दादा लाडगाव तेराशे बावन्न रुपये गेलो बियाणं कोणतं येलोराच बिहन आहे नाव काय म्हटले सय्यद दादा लाडगावून आलेत बावपट्टी दाखवा ना तेराशे बावन्न बावन, तेराशे बावन्न रुपये गेलेले आहेत भाऊ बघू शकता तेराशे बावन्न रुपये दादा माल किती अजून शिल्लक दोन तीन टेलर माल शिल्लक आहे अजून तेराशे बावन्न रुपये गेलेले आहे शिरदगाव कांदा मार्केट बिस्किट कलरमध्ये मित्रांनो मीडियम गोल्ड बिस्किट कलरमध्ये दादा कांदे का भाव का झाले अकराशे रुपये गेल मित्रांनो कुठला कांदा कापूस वाडगाव अकराशे रुपये गेलो मित्रांनो कुठं झालं दादा अकराशे चौऱ्याण्णव रुपये गेलेले गोल्डी मिक्स मिडियम मिडीयम गोल्टा कलर मध्ये क्वालिटी बघू शकता मला जे अकराशे चौऱ्याण्णव रुपये गेले सहा कमी बाराशे अकराशे चौऱ्याण्णव रुपये सरासरी कस घ्या आज अकरा बाराशे रुपये चौदाशे रुपये पर्यंत मार्केट निघाले शेवट धन्यवाद दादा त्याला कांदे का भाव झाले बाराशे एक रुपये बाराशे एक रुपये गेले मित्रांनो क्वालिटी बघू शकता मालाची बाराशे एक रुपये गेलेलं आहे गोल्टी मिक्स आहे कलरमध्ये सुपर क्वालिटीच माल आहेत बाराशे एक रुपये बाराशे एक रुपये चोपड्यामध्ये मित्रांनो चोपड्यामध्ये क्वालिटी बघू शकता चोपडेची डागी रुपये भाव का झाले पाचशे रुपये गेले मित्रांनो पाचशे रुपये बघू शकता माल डागी उलटी मित्रांनो पुढे गुलटी बघू शकता गुलटी का भाऊ झाली आठशे पंच्याऐंशी कुठली गुलटी गोदेगावची गुलटी आठशे पंच्याऐंशी रुपये गेलेले गुलटी बघू शकता आठशे पंच्याऐंशी रुपये पंचावन्न ते साठ पर्यंत साईज मित्रांनो कलरमध्ये सुपर क्वालिटीच माल क्वालिटी बघू शकता मालाची कलरमध्ये समज आहे दादा कांदे का भाऊ गेले बाराशे अडोतीस कुठला कांदा आप बाराशे अडतीस रुपये गेला बियाणं कोणतं आहे बियाणं कोणताय घरगुतीस बियाणं आहे ठीक आहे दादा अकराशे अडतीस बाराशे अडतीस बाराशे अडोतीस रुपये गेलेले आहेत नाव काय म्हटले नाव भुजडे भुजडे पाटील आहेत क्वालिटी बघू शकता बाराशे अडतीस रुपये गेलेले आहेत पंचावन्न ते पासष्ट पर्यंत सैज मित्रांनो कलरमध्ये क्वालिटी बघू शकता कांदे काय बघेल दादा बाराशे नव्वद रुपये गेले बाराशे नव्वद रुपये गेलेले आहेत गोल्टी मित्रांनो नंबर एक क्वालिटीची गोलटी गोल्टी बघू शकता का बघायला एक हजार नव्वद रुपये गेली गोल्ट नऊशे नव्वद रुपये बावपट्टी जा ना नऊशे नव्वद रुपये गेलेले नऊशे नव्वद रुपये गेलेले आहेत गोलटी कुठली गोलटी कुठली लाडगावची काय नाव म्हटले शेख लाडगाव नाही दादा नऊशे नव्वद रुपये गेलेली गोलटी किती गोलटी अजून शिल्लक दोनशे क्विंटल दादाची गोलटी दोनशे दाद क्विंटल अजून शिल्लक आहेत काय भाव झाली बाराशे अठ्ठावीस कुठला आहे का लाडगावचा शेक बाराशे अठ्ठावीस रुपये गेल मित्रांनो मिडियम क्वाल्टा आहेत क्वालिटी बघू शकता बीस कलर मध्ये बाराशे अठ्ठावीस भाव ला काय झाली साडे अकराशे मित्रांनो ट्रॅक्टर मधला माले गोलटा मिक्स आहे गोल्टीमध्ये मध्ये साडे अकराशे रुपये गेलेला आहे ट्रॅक्टर मधला माले कुठला कांदा कास जे कोणता बेला गोल्टी का बघेल पावणे चारशे पावणे चारशे रुपये गेली मित्रांनो तीन नंबर क्वालिटीची आहे गुलटी बघू शकता पावणे चारशे रुपये गेलेले चोपडा का बघायला चोपडा का बदलशे पावणे तीनशे रुपये डागीचं पावणे तीनशे रुपये गेले मित्रांनो उलटीमध्ये पावणे तीनशे रुपये पंचावन्न ते साठ सहज मित्रांनो सम आहे मालाला क्वालिटी बघू शकता भाव काय झाला दादा बाराशे पंच्याहत्तर पावणे तेराशे रुपये गेलो मित्रांनो पंचवीस कमी तेराशे रुपये कुठला का दादा तिळवणीचे दादा तिळवणी न आले ना नाव काय म्हंटले खोकळे ओके गुलटी मित्रांनो नंबर एक क्वालिटीची गुलटी बिस्किट कलरमध्ये गुलटी का बजाल गुलटी का बजाल गुलटी हजार रुपये मीडियम गोल्ड आहे मित्रांनो पंचावन्न ते पासष्ट पर्यंत साईज आहेत बिस्किट कलरमध्ये क्वालिटी बघू शकता माला का भाऊ झाले बाराशे रुपये मित्रांनो बाराशे रुपये गेलेले आहेत माल कुठला कांदा नांदगाव बाराशे रुपये गेलेले आहे मिडियम गोल्ड आहे मित्रांनो पंचावन्न ते साठ साईज आहेत कलरमध्ये क्वालिटी बघू शकता मालाची दादा कांदे का भाऊ गेले बाराशे बाराशे तीन कुठला कांदा दादा चिळवणीचे बाराशे ಬಾರಾಶ ಗಾರೀನ ರೂಪ ಬಿಯವ ಪಟವಲ್ ನಾವು ಪಾಟೋ ಪಾಟೋಳಿ ದಾ तिळवणी आलेले आहेत बाराशे तीन रुपये गेलो कलर मध्ये मित्रांनो पासष्ट साठ ते पासष्ट साईज मित्रांनो क्वालिटी बघू शकता मालाची कलरमध्ये बिस्किट कलर, कलर मिक्स दादा कांदे का गेले बाराशे वीस रुपये कुठला कांदा तिळवणी बाराशे वीस रुपये गेले मित्रांनो बाराशे वीस रुपये ट्रॅक्टरमधला माल मित्रांनो गोल्टा माल आहे क्वालिटी बघू शकता गोल्टेची मीडियम गोल्ट कलरमध्ये डबलपच्ची माले दादा कांदे का हो गेले बाराशे देवलाना देवलाना? बाराशे त्रेचाळीस कुठला कांदा देवळा ना, ना बाराशे त्रेचाळीस नाव काय म्हणले गायकवाड गायकवाड दादा देवळाने आलेले आहेत बाराशे तीस तीस रुपये ना त्रेचाळीस बाराशे त्रेचाळीस रुपये गेले मी तर ब्यानं कोणतं आहे बियाणं ब्यानं येलोडच बियाणं नाही ठीक आहे दादा धन्यवाद બારા બારા રૂપિયા બારાશંસી પ્યાસી તેરવાઈરા ચાર પાંચ સાત સાત પાણી

तेराशे तेहतीस रुपये कस करायला आज मार्केट कस काय चांगलं आहे बरं भाऊ बीव कस काय आज सरासरी वगैरे सरासरी चांगली बरं आपले भाव कस कराय गेले आज चांगले गे गेले का बर नाव काय म्हटले अमोल पंडित कुठले दादा आपण कापूस वाड बियाणे कोणतं आहे गाजनाचं बियाणे ठीक आहे दादा तेराशे तेहतीस रुपये आहे क्वालिटी बघू शकतात तेराशे तेहतीस रुपये शिरसगाव कांदा मार्केट तेराशे तेतीस रुपये